नुकत्याच लोकसभेच्या पहिल्या टप्प्याच्या निवडणुका पार पडल्या आहेत आणि थोडीशी आशादायक बातमी आहे. नरेंद्र मोदींचं अन्यायी सरकार जातंय आणि इंडिया आघाडीला बहुमत मिळताना दिसतंय, पण तो हा अंदाज आहे. काल मी विविध चॅनलवरच्या बातम्या पाहत होतो. शक्यतो मी गोदी मीडिया पाहत नाही. मला माहिती आहे गोदी मीडियामध्ये फक्त भाटाप्रमाणे सत्तेची आरती उतारली जाते, त्यामुळे शक्यतो गोदी मीडिया टाळतो मी. पण पाहूया बरं त्या गोदी चॅनलवर सुद्धा काय अंदाज आहे. तर गोदी चॅनलवर पण तेच अंदाज होतं की नरेंद्र मोदीच्या सीटा कमी होत आहेत. एकशे दोन जागा होत्या, एकशे दोन जागांपैकी नरेंद्र मोदीला हार्डली वीस जागा मिळत आहेत असं दाखवलं गोदी मीडियाने. जी गोदी मीडिया वारंवार नरेंद्र मोदींची आरती उतरण्यामध्ये धन्यता मानते, ती स्वतः गोदी मीडिया म्हणते की नरेंद्र मोदींच्या जागा कमी होणार आहेत, वीस जागा, आणि इंडिया आघाडीच्या जागा वाढत आहेत. मग थोडीशी आशा पल्लवित झाली. पण त्याचबरोबर गोदी मीडियाने हेही म्हटलं, जरी नरेंद्र मोदीच्या जागा कमी होत आहेत, नरेंद्र मोदी शंभर टक्के पंतप्रधान बनणार नाहीत, इंडिया आघाडीच्या जागा वाढतायत, पण कदाचित हंग संसद येणार आहे, म्हणजे पूर्ण बहुमत कोणाला मिळणार नाहीये. नरेंद्र मोदी जवळजवळ एकशे ऐंशी जागापर्यंत जाऊन अडतील, इंडिया आघाडी दोनशे क्रॉस करणार आहे. पूर्ण बहुमतासाठी टू सेव्हन्टी थ्री एवढे संसद पाहिजेत, एम पीज पाहिजेत, पण इंडिया आघाडी दोनशे अडीचशेचा टप्पा पार करते आणि वीस पंचवीस खासदारांची त्यांना गरज लागेल. पण वीस पंचवीस खासदारांची जर गरज लागली तर लगेच लक्षात ठेवा तुम्हाला पैशाचा घोडेबाजार होणार आहे. मग मी का आलोय तर तुम्हाला विनंती करायला, महाराष्ट्रामध्ये ही गोष्टी पालटण्याची ताकद आहे. मराठी माणसं माणूस चिडलेला आहे, मराठी अस्मितेवर चिडलेला आहे. मराठी पक्षांना ज्याप्रमाणे त्यांनी तोडलं, शिवसेना तोडली, राष्ट्रवादी तोडली, संसदेचा अपमान केलेला आहे, संविधानाचा अपमान केलेला आहे. सुप्रीम कोर्टाने या महाराष्ट्रातील सरकारला सुद्धा असंवैधानिक करार दिलेला आहे. मग अशांना डोक्यावर बसवायची गरज काय? नरेंद्र मोदींचं दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत सरकार बघितलं, पूर्णपणे अन्यायाने भरलेलं होतं. त्यांना कोणाचा सन्मान ठेवता येत नाही. बिहारमध्ये जरी नितीश कुमार बरोबर त्यांची आघाडी असली तरी नितीश कुमारला व्यासपीठावर सन्मान द्यायला त्यांना आवडत नाही, म्हणून नितीश कुमार नरेंद्र मोदींबरोबर प्रचारामध्ये कुठेच नसतात. याचा अर्थ उलट अशा बातम्या येतात की नरेंद्र मोदींना कसं पाडता येईल अशी याची आखणी त्यांचेच मित्रपक्ष करतायत. त्याला कारणीभूत नरेंद्र मोदी आहे, कारण अपमान करायचं व्यासपीठावर जेव्हा आपल्यासोबत एखादा दुसरा नेता असतो आणि त्याचे जय जयकार समोरून जेव्हा येतात नरेंद्र मोदींना सहन होत नाही. नरेंद्र मोदींना नेहमी काय वाटतं की केवळ माझाच जिंदाबाद, मोदी मोदी अशा प्रकारचा जयघोष चालला पाहिजे. पण नितीश कुमारचा जयघोष झाला तर पोटात दुखायला लागलं, मग यापुढे नितीश कुमारला व्यासपीठावर बोलवायचं नाही, आपल्यासोबत सभेला बोलवायचं नाही. मग अशा प्रकारे जर अपमान होत असेल तर नरेंद्र मोदीला सहकार्य कोण, कुठला मित्रपक्ष करणार आहे? मग यामुळेच नरेंद्र मोदींचा डब्बा गोल होत आहे. पण जर भविष्यामध्ये ही संसद हंग राहिली, पूर्ण बहुमत मिळालं नाही, तर घोडेबाजार टाळण्यासाठी महाराष्ट्राने पुढाकार घ्यायचा आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्यापैकी पाच जागांच्या निवडणुका अलीकडेच कालच पार पाडलेल्या आहेत आणि त्यामध्ये पाच पैकी चार जागा इंडिया आघाडीकडे बहुमताने जात आहेत. एक जागा आहे जी नागपूरची, नितीन गडकरींची, ते स्वतःच म्हणतात मी येईन निवडून पण हजार मतांच्याच. मग याचा अर्थ कदाचित ती जागा सुद्धा त्यांची लूज होते. भारतीय जनता पक्षाचा कोर कार्यकर्ता हा आता मतदानालाही उतरत नाही किंवा सहकार्यालाही उतरत नाही आहे, कारण ते स्वतः भाजपाचे कार्यकर्ते सुद्धा नरेंद्र मोदींवर वैतागलेले आहेत. कारण नरेंद्र मोदींनी स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी भारतीय जनता पक्षाला संपवून टाकलंय. भारतीय जनता पक्ष पक्षच संपवलेला आहे आणि कोर कार्यकर्ता हा पक्षाला बांधील आहे, नेत्याला बांधील नसतो. नेते येतात जातात, पक्ष कायमस्वरूपी असतो. आणि यासाठीच मग आपल्यावर जबाबदारी काय, तर उर्वरित ज्या त्रेचाळीस जागा आहेत त्या जागा पूर्णच्या पूर्ण इंडिया आघाडीकडे दिल्या पाहिजे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल चिन्ह घेऊन आहेत, लोक कन्फ्यूज होऊ शकतील. शरद पवारची पार्टी तुतारी घेऊन आहे आणि जे मित्रपक्ष आहेत हे सगळे काँग्रेस पंजा घेऊन, या सगळ्यांना बहुमताने जिंकवण्याचं काम आपलं आहे. कारण नरेंद्र मोदी जिंकून येत नाही, काळ्या दगडावरची रेख आहे. मग महाराष्ट्रांनी उरलेल्या ज्या काही त्रेचाळीस जागा आहेत जर इंडिया आघाडीच्या पदरात टाकलं तर भारताचं कल्याण होईल आणि महाराष्ट्र हा गेम चेंजर म्हणून जगामध्ये उदयास येईल. आणि ही संधी आहे, ही संधी आपण साधायची आहे. ही कशी साधणार, तर पूर्णच्या पूर्ण त्रेचाळीस जागा इंडिया आघाडीकडे, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, आम आदमी पक्ष यांच्या पदरात टाकायची आहे. धन्यवाद.